सभा मतदारसंघाच्या मिनलताई साठे या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार मिनलताई साठे, महायुतीच्या उमेदवार आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या नेत्या यांच्या विधानसभा प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा ताईंच्या वतीने या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी आजच्या या सभेच्या निमित्तानं रुपालीताई चाकणकर आणि आदरणीय मिनलताई यांच्या जाहीर सभेसाठी या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. माढा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागली आणि या ठिकाणी माढा शहराचा विकास अतिशय झपाट्याने करून या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघात आपण या ठिकाणी उमेदवारी भरली आणि माढा विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपल्याला ही उमेदवारी आहे. आजच्या या विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी माढा तालुक्याचा विकास करण्यासाठी आदरणीय ताईंनी वसा घेतलाय. माढा शहराचा चेहरा मोहरा बदलून या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी मिळाली आणि उमेदवारी मिळत असताना या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह आपल्याला अचानक मिळालं, परंतु ताईंचं ध्येय असं होतं की आपल्याला अपक्ष नाही जमलं तर कुठली का होईना उमेदवारी मिळाली तरी आपण लढायचं ठरवलं होतं. या ठिकाणी मला सांगायचंय की त्या सुरुवातीपासून जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गावात जाऊन आपली भूमिका मांडण्याची त्यांनी प्रयत्न केला आणि भूमिका मांडत असताना विधानसभा लढवण्याचा त्यांनी ध्यास घेतला. माढा विधानसभा मतदारसंघाच्या या विकासासाठी त्यांनी आपल्या उमेदवारी जाहीर करून तुम्हा आम्हाला एक अचंबित केलं. काही त्यांची उमेदवारी अपक्ष आहे, काढून घेतील, ठेवतील, परंतु ज्यांनी निर्धार केला आहे त्यांना काढून घ्यायची काय गरज नसते. निर्धार पक्का होता. या ठिकाणी मला सांगायचं आहे की ध्येय विधानसभेचं आहे. मित्रांनो, आज रुपालीताईच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना ऐकायचं आहे. या ठिकाणी मला सांगायचं आहे की माढा शहराचा जसा विकास केला त्याचप्रमाणे या ठिकाणी माढा मतदारसंघाचा त्यांना विकास करायचा आहे. गोरगरीब जनतेसाठी त्यांनी अतिशय काम करण्याचा ध्यास घेतलेला आहे. मी ज्यावेळेस प्रचारात 42 गावात जात असताना प्रत्येक मायमाऊलीच्या समोर भेटत असताना प्रत्येक मायमाऊलीच्या तोंडातून त्यांच्या उद्गार यायचं, ताई तुम्ही उभा राहा, फक्त उभा राहा आणि आम्ही आमचं काम करतो, काय करायचंय ते करतो, आम्ही ठरवलंय. परंतु या ठिकाणी मला सांगायचंय, या महायुतीच्या सरकारनं आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या योजना राबवल्या आहेत. महिलांसाठी लाडकी बहीण योजना आपल्यासाठी योजना चांगल्या पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट, आमच्या शेतकरी बांधवासाठी PM किसान योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या खात्यावर पैसे जमा होते. राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला नमो किसान योजना आहे, त्यांचेही पैसे जमा होते. आपल्या सर्वसामान्यासाठी झटणारं सरकार आहे हे. आणि या ठिकाणी आयुष्यमान भारत योजना सर्वसामान्यासाठी, गोरगरिबासाठी दवाखाना आपल्याला मोफत केलेला आहे. या ठिकाणी मला सांगायचं आहे, या ठिकाणी योजना राबवत असताना सर्वसामान्यांचा वसा घेतलेला या सरकारला आपण चांगल्या पद्धतीने मतदान करून या ठिकाणी मिनलताई यांना प्रचंड बहुमताने विजय करावं असं मी विनंती करतो. आणि येत्या 20 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून मिनलताईंना प्रचंड बहुमताने विजय करावं अशी विनंती करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर डॉक्टर कनिष्का साठे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराज अधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्र राज्याचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज व आमचे ग्रामदैवत माडेश्वरी देवीला वंदन करून मी आज येथे माझे मनोगत व्यक्त करणार आहे. आदरणीय व्यासपीठ व इथं उपस्थित माझे सर्व बंधू भगिनींनो, माढ्याच्या नगराध्यक्षा म्हणजे आमच्या आई साहेब ह्या फक्त आमच्या आई आई नसून त्यांनी आजपर्यंत त्यांचा वेळ, त्यांची शक्ती आणि त्यांचं प्रेम हे माढा शहर आणि आसपासच्या गावातील सर्व महिलांसाठी आणि लोकांसाठी देत आलेले आहेत. त्यांनी महिलांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी महिलांसाठी भरपूर कामं केली आहेत आणि माढ्यातले मूल बाळं जशी त्यांचीच मूल बाळ आहेत असं त्यांना प्रेम दिलेलं आहे. आजपर्यंत माझ्या आयुष्यात कित्येक अडचणी आल्या. आजपर्यंत माझ्या आयुष्यात कित्येक अडचणी आल्या, पण नेहमी आई आणि पप्पा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा होते. तू पुढे जात राहा, लढत राहा, असं नेहमी ते मला सांगत राहिले. आज इलेक्शनची जेव्हापासून तारीख जाहीर झाली तेव्हापासून त्यांच्या वाटेलाही भरपूर अडचणी येत आहेत, पण इथे पण ते खंबीरपणे उभा आहेत आणि लढत राहत आहेत. ते म्हणतात ना, कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड हो, जो लड़ सका है वही तो महान है. त्यामुळे लढत राहणे हा एकच पर्याय आपल्याकडे आहे आणि आपण लढतच राहणार आहे. मी आई साहेबांना सांगू इच्छिते, तुम्ही आजपर्यंत मला इथे आणलं, माझ्यासारख्या कित्येक महिलांना आजपर्यंत तुम्ही सपोर्ट केला आणि तुम्ही फक्त एक लाडकी बहीण नसून तुम्ही फॅमिलीमध्ये आणि सर्व महिलांसाठी एक लाडकी लेक, लाडकी मामी, लाडकी वहिनी हे सर्व भूमिका तुम्ही प्रेम, आम्ही सर्व लोक तुमच्या सपोर्टला नेहमी तुमच्या पाठीशी राहणार आहोत आणि आमचं प्रेम आणि सपोर्ट ह्याची कमी तुम्हाला कधीच भासणार नाही. एकदा मी दहावीत असताना जेव्हा आई नगराध्यक्ष झाल्या तेव्हा मी त्यांना विचारलं होतं की तुम्ही राजकारणात यायचा निर्णय का घेतला? तेव्हा आईंनी मला सांगितलं, आजकाल पैशाचं राजकारण होतंय, पैशावरती लोकांना विकत.
घेता येते. कलयुग आहे हे, इथे माणुसकीला किंमत नाहीये. त्यांनी मला सांगितलं की मला माणुसकीचं राजकारण करायचंय, मला माणुसकीचं समाजकारण करायचंय, लोकांना दाखवून द्यायचंय की एक चांगला लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे, एक माणूस चांगला लोकांसाठी कसं काम करू शकतो. आणि आजपर्यंत लोकांना कदाचित हे माहीत नाहीये की विकास कसा झाला पाहिजे, तर मला लोकांना विकासाची ओळख करून द्यायची आणि विकास काय असतो हे दाखवून द्यायचंय, ह्याच्यासाठी मी आज राजकारणात आले आहे. हे त्यांचं उत्तर ऐकून मी त्यांना एकच गोष्ट बोलले की तुमच्या आयुष्यात खूप स्ट्रगल येईल, जे विदाऊट स्ट्रगलचं जिंकतात त्याला आपण फक्त विक्टरी म्हणतो, पण जे आयुष्यात भरपूर स्ट्रगल होऊन तरीही पुढे जातात, लढतात आणि जिंकतात त्यालाच आपण हिस्ट्री बनतो आणि तेच लोक इतिहास घडवतात. एवढं सांगते. मी इथं असणाऱ्या तुमच्या सर्वांना आवाहन करते की तुम्ही सर्वांनी मिनलताईंना भरपूर मतांनी विजयी करा आणि कितीही अडचणी येऊ द्या पण गुलाल उद्या आपलाच आहे असं म्हणून सर्वांनी काम करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि महायुतीच्या उमेदवार ॲडव्होकेट मिनलताई साठे यांची सुकन्या तनिष्का यांनी आपला आता विचार व्यक्त केले. आमच्या आईच्या प्रचारार्थ ती गेले कित्येक दिवस झालं प्रत्येक खेड्यामध्ये जाऊन आपल्या आईचा प्रचार करते.
संत कुर्मदास सहकारी साखर कारखाने संचालक आणि आमचे कोंढार भागाचे नेते आदरणीय नारायण गायकवाड यांना विनंती करतो की आपलं या ठिकाणी थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
245 माढा विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार आदरणीय मिनलताई साठे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या, महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या सदस्या, अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा यांचं एक 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या माझ्या माता भगिनींचं मनापासून साठे परिवाराच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि खासदार रामदासजी आठवले साहेब यांच्या RPI पक्षाच्या वतीनं, या शिवसेनेच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी या हॉलमध्ये जेवढे माणसं आहेत तेवढीच पाठीमागं बाहेर उभा आहेत आणि थोड्याच वेळात आपल्या सर्वांच्या नेत्या रुपालीताई चाकणकर यांचं विचार ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय, की माढा तालुका 245 माढा विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार म्हणून आदरणीय ताईने पक्षाची उमेदवारी भरली, परंतु विरोधकांना वाटत होतं की आदरणीय मिनलताईंचा अर्ज राहणार की नाही, परंतु एकदा का स्त्री शक्ती जागृत झाली आणि त्या स्त्री शक्तीने जर ठरवलं की आम्हाला निर्णय बदलायचा आहे, आम्हाला नवा आमदार करायचा आहे, आम्हाला विकासधारी आमदार करायचा आहे, आम्हाला या माढा तालुक्यामध्ये परिवर्तन घडवायचं आहे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आदरणीय मिनलताईने जे माढा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर जे काम केलं ते काम पारदर्शक केलं, तिथली लोक संघटित करण्याचं काम त्यांनी केलं, त्या ठिकाणच्या अडचणी सोडवण्याचं काम केलं आणि माढासारख्या शहरामध्ये त्यांनी 1000 घरकुलाचा संकल्प राबवला. आसरू पुसणार आज आपल्यासाठी माढा तालुक्याच्या विधानसभेमध्ये उतरते. आपला आवाज या ठिकाणी स्त्री असताना सुद्धा माझ्या पुढे कोणते साखर सम्राट आहेत ह्याची भीती न बाळगता धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई या ठिकाणी आदरणीय मिनलताईंनी लढवण्याचा निर्णय घेतलाय आणि तुमच्या सर्वांच्या ताकदीवरती माढा विधानसभा निवडणुकीमध्ये विजय होण्याचं स्वप्न त्यांनी या ठिकाणी बाळगलेलं आहे. मी आपणा सर्वांना विनंती करणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या घड्याळ चिन्हावरती या माढा तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या निवडणुका लढल्या गेल्या, या माढा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढल्या गेल्या, या माढा तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका सुद्धा घड्याळ या चिन्हावरती लढल्या गेल्या आणि ज्या ज्या वेळेला या माढा तालुक्यामध्ये घड्याळाचं चिन्ह आलं त्या त्या वेळेला या ठिकाणी विजयाची क्रांती झालेली आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या वेळेला आमदार धनाजीराव साठे साहेब 1985 ला या माढा तालुक्याचे आमदार झाले त्यावेळेला या देशाच्या नेत्या इंदिरा गांधी या ठिकाणी प्रचाराला आलेल्या आपण पाहिलंय. आणि आता मी आपल्याला विनंती करतोय की ज्या वेळेला मिनलताईने या ठिकाणी अर्ज भरला आणि या माढा तालुक्यामध्ये निवडणुकीसाठी समोर आल्या त्यावेळेला सुद्धा या देशाचे पंतप्रधान कालच सोलापूरमध्ये या ठिकाणी येऊन गेले आणि आपल्या मिनलताईंचा सन्मान त्या ठिकाणी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी केलेला आहे. आपणा सर्वांना सांगू इच्छितो, एक कर्तबगार, एक धाडसी, एक महिला आपल्या समोर या निवडणुकीमध्ये येते, कशाचीही तमा न बाळगता या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये प्रयत्न करीत आहेत. आपणा सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतोय, 2च मिनिटांमध्ये या राज्याच्या नेत्यांचं आगमन या ठिकाणी रुपालीताई चाकणकर यांचं झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, सर्व मित्र पक्षाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आपण सर्वांनी करायचं आहे. या देशामध्ये, या राज्यामध्ये, माढा तालुक्याच्या इतिहासामध्ये आपण सर्वांनी पाहिले की जेवढा निधी या माढा तालुक्याला प्राप्त झाला, काळ्या आईला हिरवा शालू नेसवण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न या ठिकाणी अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतोय की आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या रुपालीताई चाकणकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. रुपालीताई तुम आगे बढ़ो,
अजून आपण स्वागत करूया.
रुपालीताई तुम आगे बढ़ो, या तालुक्याच्या उमेदवार मिनलताई साठे यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचंही मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आदरणीय ताईचं या ठिकाणी टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करायचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
सर्वांनी जोरदार या ठिकाणी आदरणीय रुपालीताईचं टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. महाराष्ट्राला एक दिशा देणारं नेतृत्व या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि मिनलताईच्या पाठीवरती एक आशीर्वादाची थाप देण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. या माढा तालुक्यामध्ये अनेक विविध विकास कामं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा माढा तालुका सुजलाम सुफलाम झाल्याचं आपण सर्वजण पाहतोय. आणि त्याच अजितदादा पवार साहेबांचा एवढ्या मोठा निधी माढा तालुक्यात येऊन सदा सत्ताधाऱ्याने त्यांच्याकडे उमेदवारी न घेता आज अजितदादाचा गुलाबी कलर वापरून सफरचंद हे खाण्याचं फळ घेऊन अजितदादांच्याच नावावरती मतं मागण्याचा प्रयत्न करीत आहेत. मला या ठिकाणी त्यांना सांगायचंय, आदरणीय रुपालीताई त्यांचा समाचार या ठिकाणी घेणार आहात, परंतु तुमची एक लाडकी बहीण म्हणून जो अजितदादांनी या ठिकाणी माढा तालुक्यातल्या 1,64,000 महिलांना जो निधी दिला गेलेला आहे, लाडकी बहीण म्हणून जी योजना या ठिकाणी आणलेली आहे आणि ते महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचे त्याची अंमलबजावणी झालेली आहे आणि त्याची उतराई करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मिनलताई ह्या खऱ्या अर्थाने अपक्ष म्हणून राहणार होत्या, परंतु रुपालताईंची हा अजितदादांचा शब्द, तो शब्द मानून या ठिकाणी त्यांनी धाडस केला आणि आमदार धनाजीराव साठे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दादासाहेब साठे यांच्या सर्वांच्या विचाराने या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेतलेली आहे. ताईंना सांगू इच्छितो, ज्या ज्या वेळेला या माढा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ आलं त्या त्या वेळेला या ठिकाणी क्रांती झालेली आहे आणि निश्चितच याही वेळेला 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितच घड्याळ चिन्हावरती आदरणीय मिनलताईला विजयी करणार आहोत. यासाठीच या ठिकाणी सांगतो. आणि आज माढा तालुक्यामध्ये एका बाजूला साखर सम्राट असताना, एका बाजूला मोठी बलाढ्य शक्ती असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मोठी लढाई ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये केली तेव्हा काही निवडक मावळ्यांना घेऊनच केली होती. त्याच पद्धतीनं मिनलताई या ठिकाणी निवडक मावळ्याला घेऊन पुढच्या शक्तीला हरवण्याचे ताकद त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि निश्चितच पुढच्या काळामध्ये उद्याच्या विधानसभेला मिनलताई या प्रचंड अशा मताधिकाने विजयी होतील एवढा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, 245 माढा विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या उमेदवार मिनलताई साठे यांच्या प्रचारार्थ आलेल्या राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्षा आणि महाराष्ट्र आयोग महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर मॅडम यांचं हार्दिक स्वागत. मी त्यांना विनंती करतो की आपण रुपालीताई चाकणकर मॅडम यांचा सत्कार करावा.
घेऊन जा रे बुके, घेऊन जा ते बुके घेऊन जा.
ॲडव्होकेट मिनलताई दादासाहेब साठे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस महिलाच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर मॅडम हार्दिक स्वागत करून मिनलताई साठे यांच्या हस्ते त्यांचे आपण स्वागत करत आहोत.
यानंतर विठ्ठल परिवार पंढरपूरचे युवक नेते KAP ॲग्रोचे चेअरमन ॲडव्होकेट किरणराज घोडके हे या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार मिनलताई साठे यांना आपला पाठिंबा दर्शवत आहेत. विठ्ठल परिवाराचे युवक नेते आणि KAP ॲग्रोचे चेअरमन ॲडव्होकेट किरणराज घोडके हे या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार ॲडव्होकेट मिनलताई साठे यांना आपला पाठिंबा या ठिकाणी दर्शवत आहेत. त्यांच्यासोबत कागद कुठे आहे? कागद कुठे आहे? कागद त्यांच्यासोबत त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आपला पाठिंबा दर्शवत आहेत.
मंजू, हे नेऊन ठेव ताईंसमोर ते. हे बघा, ते घेऊ तसं नका देऊ. ए, बालाजी, बालाजी, हे घ्या व्यवस्थित आहे, तसं नका घेऊ ते. तुम्ही माईकला हात लावा.
यानंतर KAP agro chairman आणि विठ्ठल परिवाराचे युवक नेते किरणराज घोडके थोडक्यात आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील, त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर आपल्या या महायुतीच्या उमेदवारासाठी शिवमल्हार ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या संजय दादा पाटील यांच्या वतीनं आपल्या मिनलताई साठे यांना या ठिकाणी पाठिंबा दिल. त्यांचा सत्कार आणि पाठिंबा या ठिकाणी होतोय. संजय दादा पाटील.
बालाजी, बालाजी, त्यांचा सत्कार आणि पाठिंबा.
245 माढा विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024 महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट मिनल साठे यांच्या प्रचाराला उपस्थित असलेल्या या राज्याच्या महिलांच्या नेत्या, राष्ट्रवादीच्या नेत्या आदरणीय रुपालीताई, या सभेला उपस्थित या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार श्री संत कुर्मदास सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन आदरणीय तात्या, या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेचे नेते आमचे सहकारी मित्र सन्माननीय महेशजी साठे, त्या सभेला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष परसाई गावचे सरपंच सन्माननीय योगेशजी पाटील, या सभेला उपस्थित राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा, सर्व महिला पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, आज आपल्या माढा विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार मिनल साठे यांच्या प्रचारार्थ रुपालीताई आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, पक्षाची भूमिका वाढण्यासाठी, पक्षाने गेल्या सत्तेत आल्यानंतर काय काय कामं या महिलांसाठी, या युवकांसाठी, या शेतकऱ्यांसाठी केली, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्या आपल्यामध्ये उपस्थित राहिल्या.
धन्यवाद.
ताई, आपल्याला सांगू इच्छितो, साठे कुटुंबीय, मी तिसऱ्या पिढीतला साठे कुटुंबातला कार्यकर्ता आहे. कैलासवासी सहकारवासी गणपतराव साठे साहेब 1952 साली आमदार होते. त्यानंतर आदरणीय तात्यांना 80 साली आमदार होण्याची संधी मिळाली आणि कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांनी, विलासराव साहेब आणि बाबा कॉलेजमेट रूममेट होते, साहेबांनी मैत्री म्हणून त्या ठिकाणी मैत्रीचं प्रतीक म्हणून तात्यांना त्या ठिकाणी विधान परिषदेवर राज्यपाल कोट्यातून आमदार केलं. आणि या भागातल्या शेतकऱ्यांसाठी, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी, साठे गटावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी म्हणून मित्रप्रेमाचं प्रतीक म्हणून श्री संत कुर्मदास सहकारी साखर कारखाना दिला, खासबाब म्हणून दिला. आज आपण जर बघितलं तर या देशामध्ये सगळ्यात जास्त क्रशिंग करणारा कारखाना या तालुक्यामध्ये आहे आणि या देशात सगळ्यात क्रशिंग कमी करणारा कारखाना या तालुक्यामध्ये आहे, तो आमच्याकडे आहे. आपण ज्यांना बळ दिलं ती माणसं ताई आपल्यापासून, आपल्या पक्षापासून, आपल्या नेत्यांपासून दूर गेली. आम्ही मधल्या काळात काँग्रेस अन्याय झाला म्हणून बाहेर गेलतो, पुन्हा काँग्रेसमध्ये आलो, काम केलं. आणि काल ज्यावेळेस आम्ही काँग्रेसकडे मागणी केली की या मतदारसंघाची जागा काँग्रेसला सुटली पाहिजे, आम्ही त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली, इच्छुक झालो, तर काँग्रेसने त्या ठिकाणी जागा घेतली नाही किंवा त्यांना सोडली नाही. नंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की ज्या शक्तीला आपण ताकद दिली, ती शक्ती मोठी केली, ज्या लोकांना आपण मोठं केलं ते आपल्यापासून दूर गेल्यानंतर घड्याळ तुम्ही आमच्या हातात बांधलं आणि निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे आपण जे काम या राज्यामध्ये केलं, महिलांच्या बाबतीत असेल, तरुणांच्या बाबतीत असेल, युवतींच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, बेरोजगारांच्या बाबतीत असेल, ते काम घेऊन आम्ही आज आमची भूमिका घेऊन, पक्षाची भूमिका घेऊन लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत जातोय.
चांगला प्रतिसाद आहे. पण ताई, सगळ्यात महत्वाचं आहे की अपप्रचार जो होतोय त्यावरती आपण काहीतरी बोललं पाहिजे. कारण संबंधित दोन्ही उमेदवाराकडून हा एक प्रचाराचा, राजकारणाचा टॅक्टिकचा भाग असतो. पण या तालुक्यामध्ये लोकांना वाटतंय, ज्या दादांनी ज्या दादांना मदत केली, जे दादा सोडून गेले, पुन्हा सुद्धा ते दादा त्या दादांना जवळ करतील का काय, अशी शंका ह्या अपप्रचारामुळं लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण होऊ शकते. मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण त्यावरती निश्चितपणे खुलासा कराल आणि आपल्याला जे अपेक्षित आहे या महिलांच्या, या सगळ्या उपस्थितांच्या विश्वासाने आपल्याला सांगतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळ बांधून मिनल साठे विधान भवनात आपल्याबरोबर असेल तर ते काम.